माझी एक डायरी आहे आणि त्याचा मी ॲक्चुअली व्हिडिओ पण पोस्ट केला होता माझ्या इन्स्टाला.
हं.
माझ्याकडे ना एक ग्रॅटिट्यूड डायरी आहे. ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं.
हो. हां.
ग्रॅटिट्यूड की मला ना एक सवय आहे.
हां.
मी रात्री रोज झोपताना ना, की आज दिवसभरामध्ये मी कोणाकोणाला thanks म्हणू शकते, त्या गोष्टी मी लिहिते.
अच्छा. बरं.
म्हणजे ती डायरी अशी नाहीये, की मी आज हे केलं, ते केलं, हिशोब-बिशोब असं नाहीये. मला ती डायरी अशी मी बनवली आहे ना, की मला ना thanks म्हणायचंय. सगळ्यात आधी पहिलं वाक्य माझं काय असतं माहिती आहे त्यामध्ये? आज मी जिवंत आहे ना, आज मी हा दिवस बघतेय, त्यासाठी thank you.
हं.
त्यानंतर आज मला 2 वेळचं पोटभर जेवण मिळतंय त्यासाठी thank you. आज माझ्याकडे एवढं सोन्यासारखं घर आहे त्यासाठी thank you. आज पूर्ण दिवसभरामध्ये ना मी आज खूप सुंदर ब्रायडल ऑर्डर केली आणि मी एवढे-एवढे पैसे कमवले त्यासाठी thank you. म्हणजे अगदी छोटी-छोटी गोष्ट. म्हणजे मी तुम्हाला सांगू, मी एक दिवस हेही लिहिलं लिहिलं होतं ना, की आज माझ्या आर्यानी ना वॉशिंग मशीन लावून कपडे सुकत घातलेत आणि मी एवढी नशीबवान समजते स्वतःला, की मला एवढी छान मुलगी आहे, की ती घरातली कामं पण करते.
हं. <laughs>
त्यासाठी देवा thank you, की मला एवढं सुंदर मूल तू दिलंस. म्हणजे त्यामुळे माझं काय झालं माहितीये, की मी या ग्रॅटिट्यूड डायरीमुळे ना मी फक्त पॉझिटिव्हिटी बघत गेली.